नमस्कार मित्रांनो, आज आपण शेतीचे बाजारभाव, शेतीमालाचे बाजारभाव बघणार आहोत. तर त्या बाजारभावांमध्ये आपण बघणार आहोत की कांदा. तर कांद्याच्या बाजारभावांमध्ये जवळपास बऱ्यापैकी घडामोडी घडत आहेत, कधी कमी होत आहेत, कधी जास्त होत आहेत. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याला बऱ्यापैकी मार्केट मिळतंय, काहींना नाही. आता ज्या बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक कमी असते तिथे त्यांना मात्र बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या प्रमाणामध्ये त्यांना मार्केट मिळतंय, भाव मिळतोय त्यांना. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की कांदा बाजारभावात काय कांद्याच्या बाबतीत काय बदल झालेले आहेत, तर ते व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओवरती शेवटपर्यंत कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला आजचे बाजारभाव लासलगाव, पिंपळगाव असून तर पिंपळगाव सायखेडा या ठिकाणचे बऱ्यापैकी छत्रपती संभाजीनगर अशा बऱ्याचशा ठिकाणचे बाजारभाव मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. तर आजही मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर बाजारभावांमध्ये सर्वात अगोदर आपण बाजारभाव बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर. तर आजची तारीख आहे 18/11/2025 आणि आज छत्रपती संभाजीनगरला 2944 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी दर 400 रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त दर हा 1300 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण 850 रुपये मिळाला. खेड चाकणला 300 क्विंटल कांद्याची आवक होती, 800 रुपये कमीत कमी भाव मिळाला, तसेच 1500 रुपये हा जास्तीत जास्त भाव मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा 1200 रुपये मिळाला. त्याचबरोबर देवळा येथे 280 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. तर देवळाला 280 क्विंटल लाल कांद्याची आवक होती, तर कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव हा 1005 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 950 रुपये मिळाला. त्याचबरोबर सांगली फळे भाजीपाल्याला 2042 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती, कमीत कमी भाव 500 रुपये होता, जास्तीत जास्त भाव हा 1900 रुपये होता आणि सर्वसाधारण भाव हा 1200 रुपये होता. त्याचबरोबर पुणे येथे 11,598 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती, कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1100 रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे पिंपरीला 14 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती, तर कमीत कमी भाव 1200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1500 रुपये होता. त्याचबरोबर पुणे मोशी येथे 632 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती, कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1150 रुपये होता. कामठी येथे 4 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती, कमीत कमी भाव 2020 रुपये, जास्तीत जास्त भाव 2520 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 2270 रुपये.
येवला अंदरसूरला 800 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव त्यांना 250 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 1762 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 870 रुपये मिळाला. तसेच लासलगाव विंचूरला 3400 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 451 रुपये, जास्तीत जास्त भाव 2021 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1400 रुपये मिळाला. त्याचबरोबर कळवणला 14,700 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 2400 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1050 रुपये मिळाला. तसेच मनमाड येथे 1000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1741 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1300 रुपये होता. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंतला 14,400 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2400 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1350 रुपये होता. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत सायखेडा या बाजार समिती 2040 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली, तर तिथे कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1601 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1325 रुपये मिळाला. त्याचबरोबर भुसावळला 27 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1200 रुपये मिळाला. त्याचबरोबर देवळा येथे 4330 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1650 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1250 रुपये इतका मिळाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला बाजार समित्यांमधील जेवढेही बाजार समित्या आपण बघतो तर त्या बाजार समित्यांमध्ये आपल्याला भाव समजलेले आहेत. तर सर्व बाजार भावांपेक्षा आपण जेवढे बाजार भाव ऐकले तर या सगळ्या बाजारभावांपेक्षा फक्त कामठी येथे कमीत कमी भाव आणि सर्वसाधारण भाव आणि जास्तीत जास्त भाव सुद्धा कामठी या बाजार समितीमध्ये जास्त प्रमाणात बाजारभावात कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि जर तुम्हाला अजून बाजारभावांचे सॉरी म्हणजे आपल्या पिकांचे बाजारभाव ऐकायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.